माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. माझ्या एखाद्या व्यक्तीला जर आपल्याला वारंवार प्रयत्न करूनही हरवता येत नसेल तर कालांतराने आपल्या मनात एक इच्छा यायला लागते की या व्यक्तीचं मोठं काहीतरी नुकसान झालं पाहिजे, वाईट घडलं पाहिजे. पण ते वाईट घडवण्यासाठी तेवढी क्षमता, तेवढी हिंमतही आपल्यात नसते, कारण तो शत्रू, तो व्यक्ती इतका शक्तिशाली असतो की त्याच्या जवळ जाणंही आपल्यासाठी शक्य नसतं. तरीही देवाकडे आपण प्रार्थना करतो की याचं मोठं काहीतरी वाईट घडवून आण, काहीतरी चमत्कार घडव, याला गायब करून टाक. हा साधा मानवी स्वभाव आहे. आपल्याला माहिती असतं की आपण जे म्हणतोय तो निव्वळ बालिशपणा आहे, तरीही आपण म्हणतो. आणि असाच बालिशपणा मागच्या काही दिवसांपासून काँग्रेसमधले नेतेसुद्धा करतायत. त्यांनाही माहिती आहे की आपण करतोय तो बालिशपणा आहे. राहुल गांधींना खुश करण्यासाठी तो बालिशपणा करायला सर्व नेते तयार आहेत. Narendra Modi ंवर आजपर्यंत या सर्वच नेत्यांनी अनेक आरोप लावले असतील. पहिल्यांदा राफेल घोटाळा, त्यानंतर सर्जिकल स्ट्राईक केली तर त्याचा पुरावा कुठे, मग अडाणी, मग वोट चोरी. गुजरातच्या मुख्यमंत्री असताना तर Narendra Modi ना सोनिया गांधींनी गुजरातमध्ये येऊन मौत का सौदागर म्हणलेलं होतं. काँग्रेसचे नेते मोदींना शिव्या घालताना जितकी जास्त खालची पातळी गाठत होते तितकंच मोठा विजय Narendra Modi ना मिळत होता. त्यांच्या मागे असलेलं जनतेचा पाठिंबा सुद्धा दिवसेंदिवस वाढत चाललेला होता. ज्याला काँग्रेसचे नेते त्यांची पाळीव मीडिया युवा नेता म्हणत होती, तो नेता आज 55 वयवर्ष झालेलं आहे त्याचं, तरीसुद्धा पंतप्रधान होणं सोडा, पण आपल्या पक्षाला 100 जागाही लोकसभेत निवडून आणणं त्याच्यासाठी सोपं राहिलेलं नाहीये. आणि त्यामुळं आपल्या युवा नेत्याला राहुल गांधीला पंतप्रधान करण्यासाठी काँग्रेसच्या नेत्यांची इच्छा आहे की Narendra Modi ंनी आता 75 वर्ष झालेत, जवळजवळ 11-12 वर्ष त्यांनी भारतावर राज्य केलेलं आहे, तर राजकीय संन्यास त्यांनी घ्यावं आणि राहुल गांधींना पंतप्रधान करावं. काँग्रेसमधले खडगेंपासून सर्वच नेते एक एक करून वक्तव्य देत आहेत की मोदींनी 17 सप्टेंबरच्या दिवशी 75 गाठलेली आहे, तर BJP या पक्षाच्या नियमानुसार जसं तुम्ही अडवाणींना 2014ला बाजूला सरकवलं होतं आणि मार्गदर्शक मंडळामध्ये टाकलं होतं, तसंच मोदींनीही आता संन्यास घेऊन मार्गदर्शक मंडळामध्ये गेलं पाहिजे. खरं तर हे वक्तव्य ऐकल्यावर मला कळेनासं झालं की हसावं की रडावं, कारण हा 75 वयवर्षाचा नियम कसा आणि कोणी काढला हे मला कळायला भाग लागत नाही. BJPचं संकेतस्थळ असेल, आजपर्यंतचा BJPचा सर्व इतिहास चाळून बघितला, पण हे 75 वयवर्षाचा नियम मला कुठेही ऐकायला किंवा वाचायला मिळालंच नाही. कुठल्या तरी पत्रकाराने एका मुलाखतीत याविषयी उल्लेख केलेला असेल, तिथून हे व्हायरल झालं. पण मुळात BJP या पक्षात असा कुठलाही नियम नाहीच आहे की नेत्याचं वय वर्ष 75 झालं की त्यांनी संन्यास घ्यायचा असतो.
आणि अडवाणींना जे राजकारणातून बाहेर जावं लागलं ते त्यांच्या वयामुळे नाही, तर पंतप्रधान पदाची लालसा जी त्यांच्या मनात निर्माण झाली होती त्यामुळे संघाच्या म्हणण्यावरून त्यांना बाजूला करण्यात आलं. अडवाणींच्या नेतृत्वात BJP 2009ची लोकसभा निवडणूक लढलेली होती. 2004 ते 9 असे 5 वर्ष काँग्रेस सरकारने कोणतंही चांगलं काम न करूनही ते लोक जिंकले, कारण विरोधी पक्षाकडे कोणताही मजबूत चेहरा नव्हता आणि याचं कारण अडवाणीच होते. अडवाणींना आपली जिद्द सोडून 2014च्या निवडणुकीपूर्वी 2009च्या आपल्या अपयशाकडे बघून पायउतार व्हायला पाहिजे होतं, पण त्यांना पंतप्रधान होण्याची इतकी जिद्द लागलेली होती की ते पायउतार व्हायला तयार नव्हते. उलट त्यांनी 2013ला हे घोषणा करून टाकलं की 14च्या लोकसभा निवडणुकीत मीच पंतप्रधान पदाचा चेहरा BJPकडून असणार आहे. त्यामुळे संघ त्यांच्याशी नाराज झाला आणि त्यांच्यावर दबाव आणून शेवटीच त्यांना पायउतार व्हावं लागलं आणि Narendra Modi ना पुढे करावं लागलं. आता Narendra Modi लोकसभेच्या निवडणुकीत जिंकले, पंतप्रधान झाले आणि त्यांच्या हाताखाली अडवाणींना काम करणं शक्यच नव्हतं, कारण Narendra Modi ना गुजरातचं मुख्यमंत्री बनवण्यात अडवाणींचा महत्त्वाचा भाग राहिलेला आणि ज्याला आपण राजकारणात आणलं त्याच्या खाली काम करणं हे अडवाणींसाठी शक्य नव्हतंच. आणि फक्त अडवाणीच काय, तर वाजपेयींना सुद्धा संघाने 1990च्या काळात बाजूला करण्याचा निर्णय घेतलेला होता. अनेकांना यावर विश्वास बसणार नाही किंवा आश्चर्य होऊ शकतो की 1990च्या काळात वाजपेयींनी राजकारणातून संन्यास घेण्याचा निर्णय घेतलेला होता, कारण जनता पक्षाचा प्रयोग त्यावेळी सपशेल अपयशी ठरलेला होता. इंदिरा गांधी परत एकदा बहुमतात निवडून आलेल्या होत्या. 1980च्या काळात जनता पक्षापासून जनसंघ बाजूला झाला आणि भारतीय जनता पार्टी हे नवीन स्वरूप त्यांनी धारण केलं. पण त्याचवेळी इंदिरा गांधींची हत्या झाली आणि त्यांचे सुपुत्र राजीव गांधी हे पंतप्रधान झाले. त्यानंतर म्हणजे इंदिरा गांधींच्या हत्येनंतर जी लोकसभेची निवडणूक आली त्यात इंदिरा गांधींचं नाव वापरून राजीव गांधींनी पहिल्यांदा 400पेक्षा जास्त जागा मिळवून दाखवल्या आणि त्या निवडणुकीत BJPला फक्त 2 जागा मिळालेल्या होत्या. जनता पक्षाच्या अगोदर म्हणजे जो प्रयोग सर्व पक्षांनी मिळवून केला त्या अगोदर जनसंघाचे जवळपास 22 खासदार होते. म्हणजे या निवडणुकीत जिथे फक्त 2 खासदार BJPला आलेत, पक्ष पूर्णपणे रसातळाला गेलेला होता. वरून राजीव गांधी हिंदूंना खुश करण्यासाठी त्यांचेही एक एक करून मुद्दे उचलत होते. उदाहरणार्थ राम मंदिरचा मुद्दा, ज्यामुळे BJPचे नेते अत्यंत घाबरलेले होते. आपलं राजकीय भवितव्य त्यांना धोक्यात दिसत होतं आणि वाजपेयींना त्यांच्याद्वारे वारंवार हा प्रश्न विचारला जात होता की आपण खरे हिंदुत्ववादी पक्ष आहोत, मग हिंदूंचे प्रश्न आपल्याद्वारे का उचलले जात नाहीयेत? राम मंदिरावर राजकारण तो मुद्दा आपल्याला उचललाच पाहिजे.
पण मंदिरावर, धर्मावर राजकारण करण्यासाठी वाजपेयी तयार नव्हते. त्यांचं म्हणणं होतं की मंदिरासाठी आपण लोकसभेत सरकारला प्रश्न विचारू शकतो, पण त्या आंदोलनात एक राजकीय पक्षाला उतरणं हे चांगलं नाहीये, याचे वाईट परिणाम राजकारणावर आणि देशाच्या जनतेवर होऊ शकतात. पण तो मुद्दा न उचलल्यामुळे आणि काँग्रेसच्या नेत्यांद्वारे त्या मुद्द्याची पाठराखण केली जात होती, म्हणून एक एक राज्यामध्ये वाजपेयींच्या नेतृत्वात BJP हरत चाललेली होती. BJP रसातळाला एक एक टप्प्याने जात होता. BJPतले नेते वाजपेयींवर अत्यंत नाराज होते. त्यावेळीच्या नेत्यांनी आणि संघाचे त्यावेळीचे सरसंघचालक मधुकर देवरस यांनी त्यांना सल्ला दिला की थोड्या वेळासाठी तुम्ही राजकारणातून बाजूला व्हा. वाजपेयींनी बाजूला होताच पक्षाने राम मंदिराचा मुद्दा उचलायला सुरुवात केली आणि या मुद्द्यावरून वाजपेयी इतके नाराज होते की 1990ची लोकसभेची निवडणूक त्यांनी न लढवण्याचा निर्णय घेतला होता. 1957 पासून ज्या व्यक्तीने राजकारण सुरू केलं त्या वाजपेयींनी पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेऊन टाकला आणि यामुळे राजकारणात अनेक प्रश्न पत्रकारांद्वारे आणि जनतेद्वारे सुद्धा विचारले जात होते की भारतीय जनता पक्षामध्ये नेमकं होतंय काय, कारण तुमचा प्रमुख नेता जर निवडणूक लढवत नसेल तर अनेक प्रश्नचिन्ह पक्षावर उभे राहतातच. त्यांच्या मनात वारंवार हा विचार त्यावेळी येत होता की संघाने आपल्याला बाजूला जायला सांगितलंय, पक्षाला आपली गरज नाहीये, त्यामुळे ही संन्यास घेण्यासाठी उत्तम वेळ. पण मध्येच रथयात्रा करताना अडवाणींना बिहारमध्ये अटक करणं, त्यांची बाजू मांडण्यासाठी वाजपेयींना राजकारणात पुन्हा एकदा पाय टाकावं लागणं आणि मग त्यानंतर एक एक करून ज्या घटना घडत गेल्या वाजपेयी शेवटीच भारताचे पंतप्रधान झालेच. ही सगळी कथा सांगण्याचं तात्पर्य एवढंच की BJPमध्ये तुम्ही जर असे नेता असाल जो पक्षाच्या प्रगतीसाठी अडवणूक करत असेल, तुमच्या वैयक्तिक स्वार्थासाठी जर तुम्ही अडून बसला असाल आणि तुमची कितीही लोकप्रियता असेल तरीही तुम्हाला बाजू सारण्यास संघ मागे पुढे पाहत नाही. आणि हीच परिस्थिती नरेंद्र मोदींच्या बाबत सुद्धा आहे. नरेंद्र मोदींची ताकद आज देशात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. अनेक राष्ट्रांचे नेते नरेंद्र मोदींना आपला नेता मानतात आणि जे Narendra Modi BJPला 2029ची लोकसभा निवडणूकही जिंकवून देऊ शकतात त्या व्यक्तीला बाजूला सारून पक्ष आणि संघ आपल्या पायावर दगड का मारून घेईल? Narendra Modi आणि BJP जोपर्यंत सत्तेत आहेत तोपर्यंतच हिंदू धर्माचं असेल आणि संघाला विचारधारेवर काम करणं असेल ते करू शकतात. काँग्रेस, राहुल गांधी सत्तेत आले तर आपल्याला पाय हलवण्याच्या अगोदरही 10 वेळा विचार करावा लागेल. आणि असं असताना नरेंद्र मोदींना बाजूला करणं पक्षासाठी फक्त आणि फक्त मूर्खपणाच ठरू शकतो. आणि हे शरद पवारांनाही आज मान्य झालेलं आहे. त्यांनाही कळतंय की Narendra Modi 2029लाही पंतप्रधान पदासाठी निवडणूक लढणार आहेत.
शरद पवारांना जेव्हा एका पत्रकाराने या 75 वर्षाच्या नियमाबद्दल प्रश्न विचारला तेव्हा शरद पवारांनी जे उत्तर दिलं ते फार अतिशय महत्त्वाचं आहे. Sharad Pawar म्हणतात की माझ्या 75 नंतर मी थांबलो नाही, मग पंतप्रधान मोदींना सांगण्याचा मौलिक अधिकार, नैतिक अधिकार माझ्याकडे नाहीच आहे. आणि यात मजेशीर ही गोष्ट आहे की शरद पवारांना आजही या वयात जे लोक पंतप्रधान होऊ पाहतायत त्यांच्यापेक्षाही कमी वय असले Narendra Modi, त्यांनी संन्यास घ्यावं अशा या महानुभावांची इच्छा आहे. सोनिया गांधी, खडगे हे सगळेच नेते नरेंद्र मोदींपेक्षा वयाने मोठे आहेत, तरी संन्यास कोणी घेतलं पाहिजे? नरेंद्र मोदींनी, कारण काँग्रेसच्या नेत्यांची इच्छा आहे, त्यांना आपल्या युवराजाला पंतप्रधान करायचं आहे आणि Narendra Modi असेपर्यंत निवडणूक जिंकणं त्या युवराजासाठी शक्यच नाही आहे. आणि राहिली गोष्ट मार्गदर्शक मंडळाची आणि मोदींच्या संन्यासाची, तर एक गोष्ट सर्वांना समजून घेतली पाहिजे की मोदी अगोदरच BJPच्या मार्गदर्शक मंडळाचे सदस्य आहेत, त्यामुळे संन्यास घेऊन त्यांच्यासाठी BJP काही वेगळा मार्गदर्शक मंडळ तयार करणार नाहीये ज्यात ते अगोदरच आहेत. आणि संन्यासाबाबत बोलायचं झालं तर Narendra Modi ज्या दिवशी BJP या पक्षावर एकाधिकारशाही गाजवतील आणि आपले निर्णय चुकीचे असूनही ते निर्णय पूर्ण झालेच पाहिजे, जेव्हा अशी भावना मोदींच्या मनात निर्माण होईल तेव्हा संघाचे सरसंघचालक आणि BJPचे कार्यकर्ते नेतेसुद्धा त्यांना बाजूला सारण्यास एकही क्षणाचा विलंब करणार नाहीत. आणि मला वाटत नाही मोदी असं कधीही करतील, कारण मोदींनी अनेक वेळा हे सांगितलंय की मी मुख्यमंत्री झालो तेव्हा होतानाही मला वाटलं नव्हतं की हे पद मला कधी मिळेल, पंतप्रधानही फक्त जनतेची सेवा करण्यासाठीच मी स्वीकारलेलं आहे. ज्या व्यक्तीकडे स्वतःच्या नावावर एक गाडी, एक घर नाही आहे, तो व्यक्ती कधी पक्षावर एकाधिकारशाही गाजवण्याचा प्रयत्न काय विचारही करणार नाही. जो वारंवार हे सांगतो की रिकामी आलो होतो रिकामे जाणार आहे, त्याच्याकडून फक्त देशसेवाच घडू शकते. हे काही गांधी परिवार नाही आहे जो पक्षाला हायजॅक करेल. असं मित्रांनो, याबद्दल तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.